नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण यंग, स्मार्ट आणि डॅशिंग अभिनेता यांच्या लाईफविषयी पाहणार आहोत. तो म्हणजे स्टार प्रवाहावरील मालिका स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेतून शंतनू होय. आता पाहूया त्याच्या पर्सनल माहिती. याचे खरे नाव आहे अक्षय कोठारे. यांचा जन्म चार सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशीला सोलापूरमध्ये झाला. या अभिनेत्याने एम बी ए कंप्लीट केले आहे. ही आहे यांची पर्सनल माहिती. आता पाहूया त्यांच्या करिअरबद्दल माहिती. यांची पहिली मालिका बंध रेशमाचे ना अंत त्यांनी कलर्स मराठीवरील कमला आणि चाहूल या मालिकांमध्ये काम केले आहे. त्यानंतर तो आपल्या स्टार प्रवाहावरील छोटी मालकीण यामध्ये दिसला होता. त्याने स्वाभिमान शोध अस्तित्वाचा यामधून तो एक प्राचार्याची भूमिका साकारून तो घराघरात पोहोचला आहे. आता पाहूया त्याच्या फॅमिलीविषयी. याच्या आईचे नाव ज्योती कोठारे आणि त्यांच्या वडील तसेच यांची एक्स वाईफ मानसी नायक आहे. या दोघांनी दोन हजार पंधरामध्ये लग्न केले होते, परंतु काही कारणास्तव त्यांचा लग्नाच्या तीन वर्षानंतर घटस्फोट झाला. सध्या मानसी नाईक हिने दुसरे लग्न केले आहे. तर ही आहे शंतनूची लाईफस्टाईल. तर मित्रांनो, तुम्हाला शंतनू आवडतो का? त्याची कोणती भूमिका आवडते ते मी कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.